नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकूयात आजचा भाग पंचवीस. रत्नागिरीत पोचायला तशी रात्रच होते. जेवून थांबून निघाल्यामुळे त्यामुळे अक्षताचे बाबा रात्री थांबण्याचा आग्रह करतात. अक्षताही थांबण्यासाठी मागे लागते. रात्री मग गोखले कुटुंबीय थांबतात. सगळी मिळून सविस्तर चर्चा करतात. अक्षताची डिसेंबर महिन्यातली परीक्षा झाल्यानंतर लग्नाचा मुहूर्त काढला जातो. सगळी तयारीही तेव्हाच करायची ठरते. खरेदी आणि जे काही असेल ते. अर्णवने स्वतःहून परीक्षेनंतरचा मुहूर्त सांगितलेला असतो. अक्षता अर्णवकडे अभिमानाने बघत असते. तिने त्याला परीक्षेच्या तारखा सांगूनही दोन महिने झालेले असतात. त्या त्याने लक्षात ठेवलेल्या असतात. अक्षता आईला जेवणाची तयारी करायला मदत करत असते आणि बाबांना बाकीची मदत. कामातही अक्षता तरबेज होती. या सगळ्यांनी कारखानेसांकडेच तिला पसंत केलेली असते. अक्षता सगळ्यांना घर दाखवते. सगळेजण चर्चा करत असतात. त्यानंतर ताईला व्हिडिओ कॉल करते. विराजही बोलतो. सगळे मिळून फोनवर बोलतात. या लग्नाचं बरंचसं श्रेय विराजला जातं. त्याने स्वतः अक्षताच्या बाबांना सांगितलेलं असतं अर्णवबद्दल आणि योगायोगाने तेच नाव मधुरा मावशीने सुचवलेलं असतं. थोड्या वेळाने जेवून सगळेच झोपतात. तर अक्षता आणि अर्णव मागच्या बागेत झोपाळ्यावर बसतात. आज अक्षता हक्काने त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून समाधानाने बसलेली असते. तीही स्वतःहून. त्यांच्या नात्यात आता सहजता आलेली असते. अक्षू, अशी शांत का झालीस? अर्णव, thank you. कशासाठी? ते परीक्षेनंतर लग्नाची तारीख ठरवलीस ना, मी सांगायच्या आधीच माझ्या मनातलं ओळखण्यासाठी. मला कसलं भारी वाटलं माहितीये? आज आपण हक्काने सोबत आहोत, तेही दडपणाशिवाय. खऱ्या अर्थाने आपल्या नात्याला सुरुवात झालीये. माझं एक स्वप्न आज पूर्ण झालं. अक्षता भरभरून बोलत होती. कसलं स्वप्न? अर्णवने विचारलं. असं या झोपाळ्यावर बसून रात्री गप्पा मारण्याचं, निवांतपणे तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून डोळे मिटून शांत बसण्याचं. इतका विचार कधी करायचीस? मला बोलली नाहीस कधीच. रात्री असाच विचार करत झोपते मी कायम. अभ्यासासोबत तुझं माझ्याजवळ असणं अनुभवत झोपते. तू भेटून गेल्यापासून माझ्या आयुष्यातील प्रेमाची कमी भरून काढली आहेस तू. I love you. I love you more Akshu. दमली आहेस, चल झोप. हो, झोप आली आहे आणि तू पण दमलायस. Good night.
अक्षता सकाळी लवकर उठली. सगळ्यात आधी तिने रियाज केला, मग अभ्यासाला बसली. सातच्या दरम्यान अर्णवकडचे उठले. अर्णवची नजर अक्षताला शोधत होती. अक्षता मागच्या बागेत असलेल्या टेबलावर अभ्यास करत बसली होती. सकाळच्या प्रसन्न वातावरणात उजाडताना ती अभ्यास करत होती. अर्णव तिथे आला. अक्षता मन लावून अभ्यास करत होती. तिला तसं बघून त्याच्या चेहऱ्यावर हसू आणि समाधान पसरलं. अनघाताई आणि अर्णव एकटक कुठे बघतोय म्हणून त्याची नजर फॉलो करतात. त्याही आश्चर्यचकित झाल्या, कारण अक्षता अभ्यास करत बसलेली बघून त्यांना आश्चर्य वाटलं. दोन पुस्तकं, वही, मोबाईल, प्रिंटआउट, पेन, पाऊच, पट्टी, कॅल्क्युलेटर, बंद केलेला टेबल लॅम्प, चहाचा कप. अक्षता थेरी पेपरचे क्वेश्चन आन्सर्स आणि एम सी क्यू सोडवत होती. मोबाईलमध्ये आणि पुस्तकात बघत होती. लाल पेनाने तपासत होती. तितक्याच तिचा फोन वाजला. अंतराचा फोन होता. तिने तो कट केला आणि आईच्या फोनवर फोन करायला सांगितला मेसेज करून. परत अभ्यासाला लागली. आठवून उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करत होती. सगळं अगदी व्यवस्थित, अक्षरही सुंदर आणि स्वच्छ होतं. वह्या नीटनेटक्या होत्या. तिच्या आनंदी चेहऱ्याकडे बघून यांनाही समाधान वाटलं. अक्षताच्या बागेत बाबा फुलं काढत होते. तितक्यात साप आला. पावसाळ्याचे दिवस होते. कोकणात साप नवीन नाहीत. बाबांनी अक्षताला हाक मारली. ती आवाजाच्या दिशेने पळाली. तिथे मण्यार साप होता. अक्षताने बाबांना बाजूला केलं. मग तो साप तिने काठीने काठीच्या मदतीने पिशवीत पकडला. अक्षताने साप पकडण्याचं ट्रेनिंग घेतलं होतं. विषारी साप, साधे साप पटकन ओळखायची ती. दोन महिन्यांचा कोर्स पूर्ण केलेला. तिने तिच्या मित्राला फोन केला, जो सर्पमित्र होता. तो आला आणि त्या सापाला घेऊन गेला जंगलात सोडण्यासाठी. बाबा, ठीक आहात ना तुम्ही? अक्षता बोलली. हो ठीक आहे मी. एकदम समोर आला साप. तरी बरं तू होतीस. चला आता आत जाऊया. ती बाबांना घेऊन आत जाते. अक्षता, भीती नाही वाटली? विषारी होता तो? अर्णवचे बाबा विचारतात. नाही, साप स्वतःहून इजा करत नाहीत. ते त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात. मी साप पकडण्याचं ट्रेनिंग घेतलंय. वन विभागामार्फत आयोजन केलेलं होतं, त्यामुळे मी साप पकडते. सर्रास साप दिसला की मला मारला जातो, पण आम्ही तो सोडून देतो. वन विभागाचे लोक येऊन घेऊन जातात, अक्षता सांगते. अर्णव आणि घरचे कौतुकाने आणि अभिमानाने तिच्याकडे बघत असतात. सांभाळून करत जा गं, अर्णवची आई बोलते. नाश्ता झालाय, सगळे नाश्ता करायला या, अक्षताची आई म्हणते. सगळे एकत्र बसून नाश्ता करतात. अकराच्या दरम्यान अर्णव जायला निघतो. खरंच अर्णव आणि अक्षतामधलं हे समजूतदारपणाचं बॉन्डिंग आणि एकमेकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी साथ देण्याचं जे काही कर्तव्य दोघं करतायत ते खरंच खूप चांगलं आहे.
आपलं एखादं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या जोडीदाराने आपल्याला दिलेली साथ ही खरंच खूप महत्त्वाची असते. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, लग्नाची तयारी, अक्षताची परीक्षा, पुढे काय काय होतं हे सगळं जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी. धन्यवाद.